Welcome to the journey of success through simplest and target-oriented approach. Like, subscribe, share, target with Professor P's Positive Way.
ही प्रथम आपण समजून घेऊया आपल्याला याची गरज काय लागते. कुठल्याही ऑर्गॅनिझममध्ये, तो प्लांट असेल किंवा वनस्पती असेल, त्याची सुरुवात ही सिंगल सेल पासून तयार होते आणि याच सिंगल सेलचे जसं तो ऑर्गॅनिझम वाढत जातो, प्रथम त्याच्या दोन सेल्स तयार होतात. दोन सेल्स पासून ही प्रोसिजर कंटिन्युअस तयार होते आणि ज्यावेळेस तो एखादा ऑर्गॅनिझम प्लांटच्या संदर्भातील एखादा ट्री तयार होत असेल किंवा ॲनिमलच्या संदर्भातील एखादा संपूर्ण प्राणी जर तयार होत असेल तर त्यामध्ये प्रचंड सेल्स तयार होतात. पण ज्या पद्धतीनं या मिलियन बिलियन सेल्स तयार होतात त्याच पद्धतीनं या केंद्रकात असणारा डीएनए देखील प्रत्येक सेलमध्ये कॉपी होतो आणि हेच डीएनएची प्रत्येक सेल्समध्ये कॉपी होणं किंवा डुप्लिकेशन होणं या प्रक्रियेलाच आपण डीएनए REPLICATION म्हटलं जातं. यात सर्वात महत्वाची ही जी काही प्रक्रिया होते ती सेल डिव्हिजनमध्ये होते आणि सेल डिव्हिजनमध्ये नंबर ऑफ फेजेस आहेत. एस फेज आहे, जी वन फेज आहे, जी टू फेज आहे, झिरो फेज आहे. परीक्षेच्या दृष्टीनं आपल्याला replication, duplication of D N A ज्या फेजमध्ये होतं तिला आपण सिंथेसिस फेज म्हटलं जातं किंवा एस फेज असं म्हटलं जातं. ही डीएनए रेप्लिकेशन्स ही एक जॉईनिंग प्रोसिजर्स आहे, एक सिंथेसिस प्रोसिजर्स आहे. यामध्ये डीएनए ला न्यूक्लियोटाइड जॉईंट होतात, सिंथेसिस होतात, म्हणूनच आपण या प्रोसिजरला बायोलॉजिकल पॉलिमरायझेशन असं म्हटलेलं आहे. आणि ही प्रोसिजर एक विशिष्ट सिक्वेन्सने तयार होते, म्हणजे तीनही स्टेप्स आपण पाहणार आहोत, one step, two step, three step, म्हणून आपण त्याला सिक्वेन्स म्हटलेलं आहे. आणि ही प्रोसिजर होण्यासाठी आपल्याला काही कॅटलिस्टची गरज लागेल आणि ही कॅटलिस्टच आपल्याला महत्वाचे आहे, म्हणून आपण या प्रोसिजरला with the help of enzyme procedure असंही म्हटलं जातं. काय या प्रोसिजरमध्ये इन्व्हॉल्व आहे, कुठले घटक आहेत, आपण ते या ठिकाणी पाहूया. जसं मी तुम्हाला नमूद केलं, ज्या तीन स्टेप्स आहेत त्या तीन स्टेपमधील पहिली जी काही प्रोसिजर्स आहे तिला आपण इनिशिएशन असं म्हटलं जातं, त्याला आपण प्रारंभ असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी मी हा आपला डबल स्ट्रँडेड डीएनए आहे. तर डबल स्ट्रँडेड डीएनए पासून दोन कॉपी तयार करणं ही जी काही प्रोसिजर्स येते, या ठिकाणची जी काही प्रोसिजर्स येते, या ठिकाणी फर्स्ट स्टेज येते, त्याला आपण इनिशिएशन असं म्हटलं जातं. इनिशिएशन झाल्यानंतर या ठिकाणी त्याला कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड अटॅच होतो. ही जी काही कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड अटॅच होणं किंवा हा वाढवणं जाणं या प्रोसिजरला आपण इलॉंगेशन असं म्हटलं जातं. आणि थर्ड प्रोसिजर ही this procedure he continuous नाही आहे. सेलची पूर्णपणे ग्रोथ झाल्यानंतर ही स्टेप स्टॉप होते आणि स्टॉप या प्रोसिजरलाच आपण टर्मिनेशन असं म्हटलं जातं. तरी पॉलिमरायझेशन, डीएनए REPLICATION मेथड्स ही ओरिजिनली प्रपोज केलेली आहे वॉटसन आणि क्रिक शास्त्रज्ञांनी, ज्यांनी डीएनए हा डबल हेलिक्स स्ट्रक्चर आहे असं एकोणीसशे त्रेपन्न मध्ये नेचर या मॅगझिनमध्ये मेन्शन केलं होतं. परंतु डीएनए रेप्लिकेशन्स घडतं आणि डीएनए रेप्लिकेशन्स हे त्या न्यूक्लियसमध्येच घडतं, हा या महत्वाचा पॉइंट आहे. हे एकोणीसशे साठच्या दरम्यान वॉटसन आणि क्रिक या मॉडेलनी नमूद केलं होतं. त्या मॉडेलचा आपण एक रिप्रेझेंटेशन पाहूया की काय या मॉडेलचं रिप्रेझेंटेशन आहे. हा आपला डबल हेलिक्स स्ट्रँड किंवा सर्पिलाकार स्ट्रँड्स, यामध्ये स्ट्रँड्स आता तयार होणार. हा एक न्यूक्लियस आहे. न्यूक्लियस पासून याचे डबल स्ट्रँड कसे होतात, तर यातील जे काही नायट्रोजन बेसेस आहेत, न्यूक्लियोटाइड्स आहेत, याच्यातील हायड्रोजन बॉन्ड ब्रेक होणं. ब्रेक झाल्यानंतर आपल्याला हे दोन सेपरेट स्ट्रँड मिळाले जातात. हे जे काही दोन स्ट्रँड्स आपल्याला मिळतात त्या स्ट्रँडला आपण टेम्पलेट स्ट्रँड असं म्हटलं जातं. आणि या टेम्पलेट स्ट्रँडला परत एक कॉम्प्लिमेंटरी किंवा न्यूक्लियोटाइड्स, हा जर ए न्यूक्लियोटाइड असेल तर डेफिनेटली या ठिकाणी हा टीला जॉईन होईल. अशाच पद्धतीने जी काही साखळी आपल्याला तयार होते यालाच आपण कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड्स असं म्हटलं जातं. हा ओरिजिनल स्ट्रँड जो याच्यापासून घेतलेला आहे तो टेम्पलेट आहे आणि नवीन स्ट्रँड जो आपला तयार होणार आहे त्याला आपण कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड असं म्हटलं जातं. या ठिकाणी एका डीएनए पासून आपल्याला डबल हेलिक्स स्ट्रक्चर तयार होतं. म्हणजेच या ठिकाणी हा डीएनए स्ट्रक्चर्स आहे, at the end of replication procedure मधून आपल्याला त्याच्यासारखाच हुबेहूब प्रतिकृती असणारा डीएनए आपल्याला मिळतो. तर हीच स्कीमॅटिक वे वॅटसन आणि क्रिकच्या मॉडेल्समध्ये आपल्याला नमूद केलेली प्रोसिजर्स आहे. नंतर या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळी एन्झाईमची नावं आपल्याला दिसतील. ही प्रोसिजर्स, ती एन्झाईम्स कुठली आहे, पहिल्यांदा आपण एक नाव आपण याचं लक्षात घेऊया आणि वन बाय वन आपण एन्झाईम्स आणि त्यांचं कार्य, त्यांचं फंक्शन्स आपण पाहूया. या ठिकाणी ही प्रोसिजर्स आपल्याला या पद्धतीने हा जो काही आपला डबल हेलिक्स स्ट्रक्चर दिसतो, या ठिकाणी पहिलं एन्झाईम्स आपल्याला दिसतोय, त्याचं नाव आहे टोपो आयसोमरेज. त्यानंतर आपण जसं मूव्ह करतोय या डायरेक्शनने तर आपल्याला हे एक एन्झाईम दिसेल, त्याचं नाव आहे हेलिकेज एन्झाईम. नंतर जे काही दोन स्ट्रँड सेपरेट होतं, हा एक स्ट्रँड आहे आणि हा एक स्ट्रँड आहे, या स्ट्रँडवर काही आपल्याला दुसरं बाइंडिंग प्रोटीन्स आहे, त्यांचं नाव आपण सिंगल स्ट्रँड बाइंडिंग प्रोटीन्स किंवा सिंगल एस एस बी असं म्हटलं जातं, single strand binding protein. Next आपण पुढे जातोय तर आपल्याला R N A, R N A primer याचा अर्थ छोटीशी न्यूक्लियोटाइड्स आहे, ज्यामध्ये साधारणपणे पाच ते वीस न्यूक्लियोटाइडचा संच असतो आणि तो आर एन ए प्रायमर बनवण्यासाठी आपल्याला जे काही एन्झाईम लागतं त्यालाच आपण प्रायमेज म्हणूया, किंवा डीएनए स्ट्रँड बनवण्यासाठी जे काही एन्झाईम लागत असेल आपण त्याला डीएनए स्ट्रँड म्हणूया. आर एन ए प्रायमर बनवण्यासाठी जे एन्झाईम्स लागेल त्या एन्झाईम्सला आपण या ठिकाणी आर एन ए प्रायमेज असेही म्हणतो, जो डायग्राम्समध्ये आपल्याला दिसत नाहीये. नेक्स्ट आपल्याला सर्वात महत्वाचं रेप्लिकेशनमध्ये सर्वात महत्वाचं एन्झाईम जे काही असेल त्याला आपण डीएनए पॉलिमरेज एन्झाईम्स म्हणतो. हे डीएनए पॉलिमरचे प्रकार आहेत वन टू थ्री, त्याचं फंक्शनही आपण पाहणार आहोत. दुसरं, जो हा नवीन स्ट्रँड दिसतोय, नवीन स्ट्रँड हा जॉईन करण्यासाठी, दोन स्ट्रँड जॉईन करण्यासाठी आपल्याला जे काही एन्झाईम्स लागणार आहे डीएनए लायगेज आहे. दुसऱ्या एन्झाईमचा मी या ठिकाणी परिचय करून दिला नाही, परंतु डीएनए लायगेज सारखं जे प्रोटीन जॉईनिंगचं काम करतं त्या प्रोटीनला किंवा त्या एन्झाईमला आपण जे काही नाव दिलं जातं त्याला आपण डीएनए गायनेज असं म्हणतो. गायरेज हा one kind of the protein आहे, it function same as like a D N A ligase enzymes आहे. तर साधारणपणे ही संपूर्ण एन्झाईमची लिस्ट दिलेली आहे, परंतु यातील सर्वात महत्त्वाचं एन्झाईम जे काही आहे आपल्याला डीएनए पॉलिमरेज हे एन्झाईम्स आहे. आता आपण या तीन प्रोसिजर्स पाहूया, त्या तीन प्रोसिजर्समध्ये काय होतं.
प्रोकॅरियोटिक सेल्समध्ये आणि युकॅरियोटिक सेल्समध्ये डीएनएचं REPLICATION होत असताना ज्या पॉइंटवरून REPLICATION होतं, सपोज हा युकॅरियोटिक सेल्स आहे, त्यातल्या डीएनए पासून या पॉइंटला जर REPLICATION होत असेल तर त्या पर्टिक्युलर रिजनला, स्पेसिफिक रिजनला आपण जे काही नाव दिलेलं आहे त्याला ओरिजिन ऑफ REPLICATION असं म्हटलं जातं. म्हणजे कुठल्याही पॉइंटवरून डीएनएचं REPLICATION होत नाही, एका विशिष्ट पॉइंटवरून डीएनएचे दोन स्ट्रँड तयार होतात आणि ज्या ठिकाणी REPLICATION तयार होतं त्या ठिकाणी आपल्याला या पद्धतीचा वाय आकारासारखा फोर्क तयार होतो. यालाच आपण REPLICATION, हा फोर्क तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल. ओरिजिन ऑफ REPLICATION पॉईंट पासून जो काही पॉईंट तयार होतो त्यालाच आपण इनिशिएशन प्रोसिजर्स असं म्हटलं जातं. ही REPLICATION मधली पहिली स्टेज आहे, प्रारंभ किंवा आपण त्याला सुरुवात असं म्हणूया. नेक्स्ट स्टेज आपल्याला जी जाते इनिशिएशन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे दोन स्ट्रँड मिळतात. इनिशिएशन सुरुवात झाल्यानंतर हे दोन स्ट्रँड मिळतात. त्यातील हा एक जो स्ट्रँड आपल्याला दिसतोय या ठिकाणचा, हा स्ट्रँड, हा एक वन स्ट्रँड आपल्याला दिसतोय आणि दुसरा जो काही स्ट्रँड दिसतोय तो ओरिजिनल डीएनए मधला स्ट्रँड आपल्याला दिसतोय. तर या स्ट्रँड्समध्ये जे काही कॉम्प्लिमेंटरी हा दुसरा स्ट्रँड तयार होतोय तो जर कंटिन्युअस वेने जर असेल तर आपण या स्ट्रँडला नाव देतोय लिडिंग स्ट्रँड. परंतु हा जो काही स्ट्रँड्स आहे त्याचा कॉम्प्लिमेंटरी हा इथे ब्रेकिंग आहे, ब्रेक आहे. हे जे काही फ्रॅगमेंट्स आहेत जर या पद्धतीने जर होत असेल तर या स्ट्रँडला आपण नाव देतोय लॅगिंग स्ट्रँड. म्हणजेच लिडिंग स्ट्रँडला पॉलिमरायझेशन होणं, नवीन स्ट्रँड होणं ही एक कंटिन्युअस प्रोसिजर्स आहे. म्हणजे कंटिन्युअस प्रोसिजर्स कुठल्या स्ट्रँडला तयार होत आहे, तर आज आपण ही कंटिन्युअस प्रोसिजर जर पाहिली ती फोर्कच्या डायरेक्शननी आहे, फोर्कच्या डायरेक्शननी आहे. म्हणजे leading strand is associated with the continuous replications. Continuous replications ह्या लिडिंग स्ट्रँडला होतं आणि त्याची टेम्पलेटची जी काही दिशा आहे ती आपल्याला ही या पद्धतीची दिशा दिसते, three dash to five dash. आणि एक्झॅक्टली जे फ्रॅगमेंट आहे ओकाझोकी या शास्त्रज्ञांचा शोध लावला तर आपल्याला पॉलिमरायझेशन किंवा सिंथेसिस जे काही ओल्ड स्ट्रँडला होतं ते या डायरेक्शन तयार होतं. ही एक डिसकंटिन्युएशन प्रोसिजर आहे आणि ही डिसकंटिन्युएशन रेप्लिकेशन्स आपल्याला ज्या डायरेक्शननी होतं ती डायरेक्शन जी काही आहे तो स्ट्रँड जो काही आहे फाईव्ह डॅश थ्री डॅश आहे. आणि इलॉंगेशन प्रोसिजर्स ही एका डायरेक्शन होते. REPLICATION प्रोसिजर्स ही बाय डायरेक्शनल आहे, परंतु त्यातील जो काही घटक आहे इलॉंगेशन प्रोसिजर साधारणपणे ही युनी डायरेक्शन म्हटलं जातं, ही फोर्कच्या डायरेक्शन म्हटली जाते, म्हणून आपण त्याला या ठिकाणी युनी डायरेक्शन असं म्हटलं जातं. पण फरक आपल्या लक्षात असला पाहिजे की हे जे काही स्ट्रँड्स आहेत या स्ट्रँडला आपण पॅरेंटल स्ट्रँड असं म्हटलं जातं, जे ओरिजिनल डीएनएचे स्ट्रँड आहे, पॅरेंटल म्हणूया किंवा आपण त्याला टेम्पलेट स्ट्रँड देखील म्हणूया. हे टेम्पलेट स्ट्रँडचे दोन प्रकार मी तुमच्याशी बोललो.
एक जो कंटिन्युअस वेनी जात असेल त्याला आपण नाव देतोय लिडिंग स्ट्रँड आणि दुसरा जो ब्रेकिंग वेनी डीएनएचं फॉर्मेशन करणार आहे त्याला आपण या ठिकाणी नाव दिलेलं आहे लॅगिंग. आणि लिडिंग स्ट्रँडला डीएनए पॉलिमरायझेशन जो काही होणार आहे ते कंटिन्युअस होणार आहे आणि लॅगिंग स्ट्रँडला डीएनए सिंथेसिस जो काही होणार आहे तो डिसकंटिन्युअस वेने होणार आहे. हा पॉइंट या स्लाइड्स मधला महत्वाचा असेल. आपण आता थर्ड प्रोसिजरला जातोय. हे टर्मिनेशन कुठल्याही सेलचं ज्यावेळेस डिव्हिजन होतं त्यावेळेस त्यातील डीएनए कम्प्लीट होतात, म्हणजे या सेलची जेनेटिक मेकअप, जेनेटिक माहिती त्यातील पुढच्या दोन सेलला जाते. परंतु ही पूर्णपणे माहिती गेल्यानंतर there must be some end आणि हा जो काही एंड केला जातो हा प्रत्येक ऑर्गॅनिझम्समध्ये हा वेगळा आहे. परंतु संपूर्ण माहिती हवी असणारी जेनेटिक माहिती ट्रान्सफर झाल्यानंतर ही प्रोसिजर विशिष्ट ठिकाणी एंड होते. त्या प्रोसिजरला आपण शेवट असं म्हटलं जातं किंवा टर्मिनेशन्स असं म्हटलं जातं. प्रत्येक ऑर्गॅनिझममध्ये ही वेगवेगळी आहे, परंतु साधारणपणे इकोलायच्या संदर्भात जर पाहिलं, प्रोकॅरियोटिकच्या संदर्भात जर पाहिलं की ज्यावेळेस हे दोन फोर्क्स एकमेकाला बाइंड करण्याचा प्रयत्न करतात, टच करण्याचा प्रयत्न करतात, it is a indication of a termination procedures. आता सर्वात महत्वाचं जे नमूद केलेलं आहे, प्रथम मी फक्त तुम्हाला एन्झाईमची नावं दिली. परीक्षेच्या दृष्टीनं, पेपरच्या दृष्टीनं आपल्याला प्रत्येक एन्झाईमचा रोल या ठिकाणी सर्वात महत्वाचा असेल. पहिलं आपण एन्झाईम म्हणूया किंवा पाहूया, त्याचं नाव आहे हेलिकेज एन्झाईम. तर हेलिकेज एन्झाईम काय करतं, या ठिकाणी हा ए जर असेल तर हा टी असेल, या ठिकाणी हा सी जर असेल तर या ठिकाणी जी असेल आणि या दोघांच्या मध्ये आपल्याला हायड्रोजन बॉन्ड दिसतात. या ठिकाणी डबल बॉन्ड असेल, या ठिकाणी ट्रिपल बॉन्ड असेल. तर हेलिकेज एन्झाईम हे बॉन्ड ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न करताय आणि हे हायड्रोजन बॉन्ड ब्रेकअप करण्याचा प्रयत्न करताय, कारण आपल्याला डबल हेलिक्स स्ट्रक्चर हे ओपनिंग करण्याचा प्रयत्न करताय. हा याचं पहिलं फंक्शन आपण या ठिकाणी पाहिलं. या ठिकाणी लिगेज जे काही ग्लूज आहे किंवा आपण त्याला म्हणूया चिकटवणं आहे, बाइंडिंग करण्याचं काम आहे. या ठिकाणी जे आपल्याला फ्रॅगमेंटच्या स्वरूपामध्ये डीएनए हा जो काही आहे, ज्याला आपण ओकाझाकी फ्रॅगमेंट असं म्हटलं जातं, कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड जो काही बनवला जातो, हे काय आहेत तर हे न्यूक्लियसमधून आर एन ए प्रायमर बनवले जातात आणि हे जॉईन केल्यानंतर डीएनए पॉलिमरच्या साहाय्याने जॉईन केल्यानंतर आपल्याला हा गॅप जॉईन करणं गरजेचं आहे. तर हा गॅप जॉईन करण्यासाठी डिसकंटिन्युएशन रेप्लिकेशनमध्ये आपल्याला जे काही एन्झाईम्स लागतं त्याला आपण लिगेज एन्झाईम्स असं म्हटलं जातं. प्रायमेज एन्झाईम्स ही जी काही इनिशिएशन प्रोसिजर सुरुवात होते, कुठलीही इनिशिएशन प्रोसिजर या ठिकाणी जी काही सुरुवात होते ते साधारणपणे छोट्या छोट्या ऑलिगोन्यूक्लियोटाइडनी सुरुवात होते आणि हे प्रायमर्स बनवण्यासाठी याही ठिकाणी हे आपल्याला प्रायमर्स बनवण्यासाठी जे काही एन्झाईम्स लागतात त्याचं नाव आहे प्रायमेज एन्झाईम. ही तीन एन्झाईम्स आपण पाहिली, हेलिकेज एन्झाईम, लायगेज एन्झाईम आणि प्रायमेज एन्झाईम. आणि सर्वात महत्वाचं जे काही एन्झाईम्स आहे जे REPLICATION प्रोसिजरला कॅटलाइज करतं, एनर्जी प्रदान करतं किंवा त्याला एनर्जी इनपुट दिला जातो, मॅक्झिमम इनपुट दिला जातो. तर हा मॅक्झिमम इनपुट देण्यासाठी जे काही एन्झाईम्स आहे आपण त्याला डीएनए पॉलिमरायझेशन असं म्हटलं जातं किंवा डीएनए पॉलिमरेज म्हटलं जातं. तीन एन्झाईम्स आपल्याकडे आहे, डीएनए पॉलिमराइज फर्स्ट आहे, डीएनए पॉलिमराइज सेकंड आहे आणि डीएनए पॉलिमराइज थर्ड आहे. त्यातील डीएनए पॉलिमराइज फर्स्ट आणि सर्वात महत्वाचा आपल्याला जे एन्झाईम्स आहे, जे आपल्याला हा स्ट्रँड बनवणारा स्ट्रँड एक्सटेंड केला जातो आणि तो जेनेटिक माहिती खरंच योग्य आली आहे किंवा नाही, का त्यामध्ये काही म्युटेशन झालं, काही न्यूक्लियोटाइड एक्स्ट्रा ऍड झाला, ते चेक करण्यासाठी त्यालाच आपण प्रूफ रिडिंग असं म्हटलं जातं. त्यामुळे तिन्ही एन्झाईम्समध्ये सर्वात बेस्ट एन्झाईम किंवा महत्वाचं एन्झाईम जे काही असेल ते डीएनए पॉलिमरेज आहे. त्याचबरोबर हे डीएनए स्ट्रँडला रिपेअरिंग करण्याचं काम करतं आणि हे डीएनए पॉलिमरेज थर्ड एन्झाईम्स देखील डीएनएच्या रेप्लिकेशन्समध्ये बऱ्याच अंशी स्टॅबिलाइज करण्याचा प्रयत्न करतं. याही व्यतिरिक्त आपल्याला जे आपण प्रायमर ऍड करतो जे न्यूक्लियसमधून प्रोव्हाइड केले जातात, त्याचबरोबर जर आपण सिंगल न्यूक्लियोटाइड जर ऍड करत असेल आणि हे सिंगल न्यूक्लियोटाइड्स मे ॲडिनिन असेल, या ठिकाणी गॉनिन असेल, सायटोसिन्स असेल, थायमिन्स असेल, या सिंगल न्यूक्लियोटाइडलाच आपण नाव देतो आहोत डीऑक्सी रायबोज न्यूक्लियोटाइड ट्रायफॉस्फेट. जर ॲडिनिन असेल तर त्याला डीऑक्सी रायबो न्यूक्लियोसाइड आपण ॲडिनिन ट्रायफॉस्फेट असं आपण नाव केलं जातं आणि हे REPLICATION प्रोसिजरला एनर्जी प्रदान करण्याचं काम करतात. हा त्यातला आपण टेक अवेज पॉइंट आपण म्हणू शकू. नेक्स्ट एन्झाईम्स आपल्याला या ठिकाणी जे काही लागणार आहे एंडोन्यूक्लिएज एन्झाईम. हे सिंगल स्ट्रँडेड किंवा डबल स्ट्रँड न्यूक्लिएज आहे, हे आपल्याला ब्रेकडाऊन करण्यासाठी लागतात की ज्या ठिकाणी म्युटेशन झालं असेल तो आपल्याला भाग रिमूव्ह करण्यासाठी लागेल. आणि या ठिकाणी हे single stranded S S B आहे, हा हेलिकेजमुळे हा स्ट्रँड ओपन होणार आहे, पण या स्ट्रँडला स्टेबल करण्यासाठी परत त्याचं अनवाइंडिंग होऊ नये म्हणून आपल्याला जे काही सिंगल स्ट्रँडेड बाइंडिंग प्रोटीन्स लागणार आहेत, हे त्याचं महत्वाचं काम आहे. एकदा ही चेन ओपन केल्यानंतर ती अनजीप होऊ न देणं या एस एस बीचं काम आहे. त्याचबरोबर आपल्याला टोपो आयसोमरेज हे एन्झाईम्स हे कदाचित आपण या ठिकाणचं हे फंक्शन्स आहे आयसोमरेज एन्झाईम, जे ही REPLICATION प्रोसिजर्स आपल्याला इनिशिएट केली जाते किंवा ती इनिशिएट केली जाते. आणि मेन पर्पज आहे की हे जो काही हेलिकल वाइंडिंगचा आहे की हा परत स्ट्रँड ओपन केल्यानंतर परत त्याचं हेलिक्स स्ट्रक्चर होऊ नये, हे दोन्ही स्ट्रँड एकमेकांमध्ये गुंतू नये. या ठिकाणी हा डीएनए हेलिक्स स्ट्रक्चर आहे. या ठिकाणी दोन स्ट्रँड इथे ओरिजिन ऑफ REPLICATION स्टार्ट झाल्यानंतर होणार आहे, परंतु हे स्ट्रँड परत या ठिकाणी परत रिप्लाय होऊ नये म्हणून जे काही एन्झाईम्स आपण या ठिकाणी वर्कआउट करतो त्याचं नाव आहे डीएनए टोपो आयसोमरेज एन्झाईम. आता सर्वात महत्वाचं या संदर्भातील एक संशोधन जे काही आहे या ठिकाणी प्रश्न पडतो, मी प्रथम तुम्हाला मेन्शन्स करतो की या डीएनए मध्ये जसं आपण परत पाहूया की हा डबल स्ट्रँडेड डीएनए पासून दोन स्ट्रँड तयार होतात, दोन स्ट्रँड तयार होतात. तर आता आपण या स्ट्रँडला एक नाव देऊया, या स्ट्रँडला आपण दोन नाव देऊया. ही जर दोन्ही स्ट्रँड जर तयार होत असेल तर या दोन्ही स्ट्रँडचं स्वरूप काय आहे, तर स्वरूप कसं असावं यासाठी मेस्ले आणि स्टाल यांनी एक्सप्लेन केलं. तर त्यांना असं निदर्शनास आलं की या स्ट्रँडच्या संदर्भात की आपल्याला जो काही स्ट्रँड, जे काही दोन डीएनए नवीन प्रती तयार होतात, तर प्रत्येक हे नवीन स्ट्रँड्स आहेत, प्रत्येक याच्यामध्ये त्यांना असं ऑब्झर्वेशन आलं हा जुना स्ट्रँड आहे आणि हे दोन्हीही नवीन आहे, दोन्हीही नवीन आहे. तर या दोन्ही नवीन मध्ये असं ऑब्झर्वेशन विथ एक्सपेरिमेंटच्या साह्याने त्यांना दिसून आलं की या दोन्हीमध्ये एक हा जुना स्ट्रँड त्यांना ऑब्झर्व होतो किंवा दिसून येतो. म्हणजे जो नवीन डीएनए तयार होतो हा नवीन डीएनए पूर्णपणे नवीन नसून एक स्ट्रँड हा पूर्णपणे कॉपी पेस्ट करतो. म्हणजेच ही जी काही मेथड्स आहे या मेथडलाच आपण सेमी कन्झर्वेटिव्ह मेथड म्हटली जाते किंवा युकॅरियोटिक मेथड म्हटली जाते किंवा युकॅरियोटिक न्यूक्लियसमध्ये किंवा प्राण्यांमध्ये आपल्याला ही मेथड दिसून येते. सेमी याचा अर्थ आपण म्हणूया अर्ध आणि कन्झर्वेटिव्ह म्हणजे राखणं किंवा त्याला स्टोअर करणं. म्हणजे नवीन पेशीमधील न्यूक्लियसमध्ये जो आपल्याला डीएनए येतोय तो डीएनए त्या ओरिजिनल पेशीसारखाच आहे, परंतु एक अर्धा भाग किंवा अर्धा स्ट्रँड हा त्यांनी कॉपी पेस्ट केलेला आहे. याच मेथडला आपण सेमी कन्झर्वेटिव्ह मेथड्स असं म्हटलं जातं. आणि ही मेथड एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये जे एक्सपेरिमेंट त्यांनी केला त्या मायक्रो ऑर्गॅनिझमचं नाव आहे ई कोलाय. ई कोलायवर केला. तीन मेथड्स आहे, तर त्या तीन मेथडपैकी युकॅरियोटिक्समध्ये किंवा ह्युमन लाईफमध्ये डीएनए जो काही कॉपी पेस्ट होतो किंवा त्याचं REPLICATION होतं ते सेमी कन्झर्वेटिव्ह मेथडमध्ये होतं. तर थोडक्यात आपण पाहूया की हा एक्सपेरिमेंट काय आहे. पहिला मी पॉईंट तुमच्याशी मेन्शन केला, हा एक्सपेरिमेंट स्टॅनले आणि मेस्ले या दोन शास्त्रज्ञांनी केला एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये. त्यासाठी त्यांनी जो काही बॅक्टेरिया वापरला त्या बॅक्टेरियाचं कल्चर वापरलं, त्यासाठी ई कोलाय. हा ई कोलाय बॅक्टेरिया त्यांनी एका कल्चरमध्ये त्याला ग्रोथ केली, त्याची डेव्हलपमेंट केली आणि त्या कल्चर्समध्ये जो काही नायट्रोजन्स आहे तो साधारणपणे जे नॉर्मल नायट्रोजन्स आहे तो नायट्रोजन्सचं जे काही स्वरूप आहे किंवा त्याचा आयसोटोप आहे किंवा समस्थानिक आहे, हा आपला नायट्रोजन्स जो प्रत्येकाच्या असं म्हणूया वातावरणामध्ये किंवा जे काही प्रोटीन्स आहे, पेप्टाइड्स आहे किंवा डीएनए मध्ये असणारा हा स्वरूप नायट्रोजन. त्याचबरोबर त्यांनी नायट्रोजनचं जे काही आयसोटोप्स वापरलं त्या आयसोटोपचं नाव आहे एन फिफ्टीन. एक्सपेरिमेंट केल्यानंतर त्यांना असं जाणवलं की जे काही नवीन स्ट्रँड त्यांना जो कल्चर करून भेटला तर त्या नवीन स्ट्रँडमध्ये त्यांना हे एकामध्ये, जसं मी तुम्हाला सांगितलं, एका डीएनए स्ट्रँडमध्ये त्यांना एन फिफ्टी दिसला तर दुसऱ्या डीएनए स्ट्रँडमध्ये त्यांना एन फोर्टीन दिसला. This is a indication की REPLICATION होत असताना डीएनए मध्ये पूर्णपणे याचं REPLICATION होत असताना जे दोन नवीन स्ट्रँड तयार होणार आहे ते पूर्णपणे एक स्ट्रँड जसाची तसा असा कॉपी होणार नाही आहे, ही जशीच तशी कॉपी होणार नाही आहे आणि एक स्ट्रँड पूर्णपणे असा नवीन तयार होणार नाही आहे. तर ऍक्च्युली काय होतं, ही मेथड, हे ऑब्झर्वेशन त्यांना दिसून आलं नाही. तर त्यांना कुठलं ऑब्झर्वेशन दिसून आलं, तर त्यांना हे ऑब्झर्वेशन दिसून आलं की जे नवीन स्ट्रँड तयार होतोय त्या नवीन स्ट्रँडमध्ये जुना एक स्ट्रँड हा प्रिझर्व केला जातोय. हे स्टॅनले आणि मेसनची मेथड जी काही आहे त्यालाच आपण सेमी कन्झर्वेटिव्ह मेथड असं म्हटलं जातं. डीएनए युकॅरियोटिक्समध्ये, हायली ऍडव्हान्स वनस्पती आणि प्राण्यांमध्ये हा जो काही सेल्स आहे त्यामध्ये ह्या न्यूक्लियसमधील अनेक REPLICATION, अनेक मल्टिपल REPLICATION पॉइंट्स आपल्याला दिसेल. कम्पॅरेटिव्हली प्रोकॅरियोटिक्समध्ये जो काही आपल्याला सर्क्युलर डीएनए सापडतो, या ठिकाणचा आपल्याला हा double stranded circular D N A आपल्याला जीवाणूमध्ये, आर्कियामध्ये किंवा सायनोबॅक्टेरियामध्ये, ब्ल्यू ग्रीनमध्ये, अल्गीमध्ये सापडतो. या ठिकाणी कम्पॅरेटिव्हली युकॅरियोटिक्समध्ये आपल्याला मल्टिपल पॉइंट्स आहे ज्या ठिकाणी हे REPLICATION प्रोसिजर तयार होते. पण या ठिकाणी हा स्पेसिफिक रिजन आहे, स्पेसिफिक नायट्रोजन किंवा न्यूक्लियोटाइड बेसिस असेल त्याच ठिकाणी होत आहे आणि हे कम्पॅरेटिव्हली पॉइंट्स खूप कमी आहे. आणि यातून या पॉइंटला जर ओरिजिन जर असेल त्यातून बबल सारखा शेप येऊन हे REPLICATION तयार होतं. हाच थोडक्यात आपण याला फरक पाहूया. ओरिजिन ऑफ REPLICATION हे मल्टिपल असणार आहे, तर प्रोकॅरियोटिकमध्ये ओरिजिन ऑफ REPLICATION हे कमी असणार आहे. तर जाताना आपल्याला की पॉईंट जर पाहायचे असेल तर डीएनए REPLICATION म्हणजेच काय, तर प्रतिकृती तयार करणं, डुप्लिकेशन तयार करणं, यालाच आपण डीएनए REPLICATION म्हटलं जातं. हे REPLICATION कसं आहे, तर हे अर्ध भाग हा राखला जातो, डीएनए स्ट्रँड्स हा अर्धा भाग कंटिन्युअस होतो, त्याला आपण सेमी कन्झर्वेटिव्ह मेथड्स असं म्हटलं जातं. आणि याच्यामध्ये ओल्ड स्ट्रँड्स आणि न्यू स्ट्रँड दोघांचे कॉम्बिनेशन असतं. त्यातील आपल्याला अनेक एन्झाईम लागले जातात, पण सर्वात महत्त्वाचं जे काही एन्झाईम्स आहे ते डीएनए पॉलिमरेज आहे. आणि डीएनए पॉलिमरेजमध्ये जे काही तीन प्रकार आहेत त्यातील हे एन्झाईम्स आपल्याला एक्सटेन्शन करण्यासाठी आणि प्रूफ रिडिंगसाठी लागणार आहे.
त्याचबरोबर आपल्याला जे आपण एक्सटेन्शन करतो with the help of a ligase enzyme किंवा विविध एन्झाईमसाठी आपल्याला प्रायमर लागणार आहे, ऑलिगोन्यूक्लियोटाइड्स असं म्हटलं जातं. आणि होल प्रोसिजर डीएनए ची रेप्लिकेशनची जी होते ती वन डायरेक्शन होते, त्यालाच आपण five dash to three direction असं म्हटलं जातं. हाही पॉईंट आपण या ठिकाणी समजून घेऊया. ड्युरिंग रेप्लिकेशन्स आपल्याला जे न्यू स्ट्रँड्स तयार होतात, जो कंटिन्युअस स्ट्रँड्स बनवणार आहे त्याला आपण लिडिंग स्ट्रँड म्हणतो आणि जो स्ट्रँड ओकाझाकी फ्रॅगमेंटला अपोजिट आहे त्याला आपण लॅगिंग स्ट्रँड असं म्हटलं जातं. आणि प्रायमेज आहे, हेलिकेज आहे, डीएनए लायकेज आहे आणि टोपो आयसोमरेज आहे, हे डिफरंट एन्झाईम्स या ठिकाणी जॉईन केले जातात. तर ॲट the end आपण दोन प्रश्न यावर पाहूया. पहिला प्रश्न आपल्याकडे पुढे येतो, which of the following protein is required for connecting the Okazaki fragment? तर ओकाझाकी फ्रॅगमेंटसाठी कुठले स्ट्रँड्स या ठिकाणी आपल्याला लागतात? तर हा डबल हेलिक्स स्ट्रँड्स आहे. तर आपण हेही या ठिकाणी मेन्शन केलं की ओकाझाकी स्ट्रँड जो काही स्ट्रँड फोर्कच्या डायरेक्शन कंटिन्युअसली येतो, हा जो काही स्ट्रँड कंटिन्युअसली येतो आपण यालाच म्हटलं जातंय लिडिंग स्ट्रँड असं म्हटलं जातं. याची डायरेक्शन फोर्कच्या दिशेने आणि एक्झॅक्टली अपोजिट डायरेक्शननी जो काही तुकड्यांच्या स्वरूपात या स्ट्रँडला जो डीएनए जॉईंट होणार आहे, हे जे काही फ्रॅगमेंट्स आहे त्या फ्रॅगमेंटलाच आपण ओकाझाकी फ्रॅगमेंट असं नाव दिलं जातं. आणि एकदा हे डीएनए पॉलिमरच्या पॉलिमरायझेशनच्या साह्याने हे स्ट्रँड या ठिकाणी जॉईन झाल्यानंतर आपल्याला हा गॅप जॉईन करावा लागेल आणि हा गॅप जॉईन करण्यासाठी आपल्याकडे दोन एन्झाईम्स काम करतात. एक जे रेग्युलर एन्झाईम्स आहे त्या एन्झाईमला आपण डीएनए लिगेज असं म्हटलं जातं. पण जर ऑप्शन जर पाहिले तर या ठिकाणी आपल्याला त्यांनी प्रोटीन्स विचारलेला आहे, कुठला प्रोटीन्स वापरला जातो. जर या ठिकाणी जर आपल्याला एन्झाईम दिला असेल तर हे डीएनए लायगेज हे त्याचं उत्तर असेल, परंतु प्रोटीन दिल्यानंतर आपल्याला हे काम करण्यासाठी डीएनए गायरेज हे त्यातलं मोर अप्रोप्रिएट आन्सर्स असेल. तेच आपल्याला डीएनए गायरेज हे त्यातलं उत्तर किंवा आन्सर्स आपल्याकडे दिसतं. आणि दुसरा क्वेश्चन आपल्यासमोर येतोय, which of the following is true about the D N A polymerase? Whole D N A polymerase enzymes, त्यातलं पॉलिमरेज सेकंड एन्झाईम्स आपल्याला महत्वाचं असेल. It can synthesize D N A in which direction? आपल्याला ह्या डीएनएच्या स्ट्रँडच्या अनेक डायरेक्शन दिलेल्या आहेत. हे दोन स्ट्रँड असेल, हा एक फाईव्ह डॅश टू आपण जर पाहिला या पद्धतीने गेल्यानंतर हा एक थ्री डॅश असेल आणि दुसरा जो काही डॅश आहे त्याला आपण three dash to five dash असं म्हटलं जातं. आणि डीएनए पॉलिमरायझेशन जी काही प्रोसिजर आपली कंटिन्युअस जी काही होते ती आपल्याला ही five dash to three dash डायरेक्शननेच continue होते. म्हणजे या ठिकाणचं जर आपण जर उत्तर पाहिलं तर आपल्याला हे उत्तर हे प्रथम येईल. तर विद्यार्थी मित्रो, डीएनए रेप्लिकेशन्स याला डुप्लिकेशन्स किंवा प्रतिकृती म्हटलं जातं.
या ठिकाणी तीन प्रोसिजर आपण पाहिल्या. पहिलीचं नाव आहे इनिशिएशन, दुसरीचं नाव आहे आपण इलॉंगेशन आणि थर्डचं नाव आहे टर्मिनेशन. या तिन्ही प्रोसिजर्समध्ये आपल्याला अभ्यासाच्या दृष्टीने त्यात कुठले एन्झाईम्स वापरले जातात हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि लिडिंग स्ट्रँडमध्ये कुठलं कंटिन्युएशन होतं की डिसकंटिन्युएशन होतं हेही त्यातील आपण म्हणूया की एक बॅक माइंडला किंवा सबकॉन्शियस माइंडमध्ये आपल्याला हे पॉईंट असणं गरजेचं आहे.
Thank you for watching Target with Professor B's Positive Way. We request you to be a voluntary donator to become our prime and pride motivator.